मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
एक ब्राह्मण शेजारच्या गावामध्ये दक्षिणा आणण्याकरता गेला. दक्षिणा गोळा करून झाली. एक सुंदर बाई ब्राह्मणाबरोबर घरी आली. घरी आल्याच्या नंतर ब्राह्मणाच्या बायकोला वाटलं कोणी पाहुणीच आली की काय, पण अनोळखी पाहुणी होती. भारतीय संस्कृतीच्या पद्धतीने ब्राह्मणाच्या बायकोने त्या ठिकाणी पाण्याचा ग्लास दिला, नंतर चहा दिला, संध्याकाळचं गोड जेवणही झालं. ती पाहुणी बाई तिथंच झोपी गेली. रात्रभर काही ब्राह्मणाच्या बायकोला झोप आली नाही. ती म्हणायची कोण अनोळखी पाहुणी आली, गाव मामा नेमका कोणाचा मामा आहे. रात्रभर ब्राह्मणाची बायको झोपली नाही आणि सकाळी सकाळी उठली आणि त्या पाहुण्या बाईकडे विचारायला गेली, ओ पाहुणी बाई किती दिवस मुक्काम आहे? त्या पाहुणीने सांगितलं आता कायमचाच मुक्काम आहे. ही ब्राह्मणाची बायको म्हटली कस काय? म्हणे कालच ब्राह्मणाचं माझं लग्न झालंय. म्हटली आता काय जाते का? म्हटली नवीन एखादी नेऊन बघा अनोळखी घरी, मग बघा माझ्या, आता काय जाते का? म्हटली. आता सवत घरात आल्याच्या नंतर हिने काय आरतीचं ताट केलं असेल का हो? जे देव जे देव जे माझी सवत, मी बसते घरात तू काढ गवत. नाही नाही, सवती सवतीचं भांडण सुरू झालं महाराज. उचल की टाक, उचल की टाक, उचल की टाक भांडण सुरू झालं. हां, लय बेकार भांडण असतं. इथं अनेक महिला मंडळ आहे, तुम्हाला माहीत असेल आता सवतीचं भांडण माहिती ना सर्वांना. हा, इथं आल्याच्या नंतर मला असं वाटतं नव्वद टक्के आरक्षण मिळालं काय कोण आपल्याला, लोकांना जागाच नाही ठेवली यांनी बसायला. सवती सवतीचं भांडण माहिती आहे का तुम्हाला? दोन बोटं वर करा बरं, एक तुमचं आणि एक तिचं. लय इमानदार आहे हा, त्या करणारच नाही. मलाही काही तसला अनुभव नाही सवतीचा. पण सवतीचं भांडण म्हणजे सासू सुनाचं भांडण महाराज. सासू सुनाचं भांडण वर फटकळ तोंडान, सासूने सुनाच्या कानाखाली मारली, सून पण सासूच्या कमरेला चावली.
अलीकडची सून होती ती. हा विचारूच नका, तसं भांडण त्या सवती सवतीचं लागलं, उचल की टाक उचल की टाक. ब्राह्मण मोठा हुशार होता, तो म्हटला ए भांडू नका, तुमची दोघींची व्यवस्था मी केलेली आहे. त्याच्याकडं डबल ताळी माडी होती. खालच्या ताळामध्ये अगोदरच्या बायकोला ठेवण्यात आलं, कारण ती जरा तब्येतीने जास्त होती, आणि वरच्या ताळामध्ये नवीन आणलेली पत्नी ठेवली. बायकांची वाटणी झाली, आता ब्राह्मणाची वाटणी आली. आता त्या ठिकाणी पोलीस पाटील आले. पोलीस पाटील, पूर्वी कसं वाटणी करायची म्हटलं की पाटीलच लागायचे. हां, पोलीस पाटील आले आणि ब्राह्मणाची वाटणी करत आहेत. ओ ब्राह्मण देवता, एक महिना खालच्या बायकोकडं राहायचं आणि एक महिना वरच्या बायकोकडं राहायचं. ब्राह्मणाचा बिचाऱ्याचा खालच्या बायकोकडचा महिना चालू होता, तेव्हा संक्रांतीचा सण आला. संक्रांत कधी येते, कशावर येते, कुणाला माहीत असतं? ब्राह्मणाला माहीत असतं. ते सकाळी सकाळी उठलं, स्नान झालं, पंचांग उघडलं, बघतो तर काय आज संक्रांतीचा सण आहे. राहवलंच नाही त्याला. तो म्हटलं तिची पहिली संक्रांती, म्हटलं पहिलीच संक्रांत आहे, कसा मेकअप केला कसा नाही, नेमकी कोणती साडी घातली, नवीन आलेली सैराट तर नसन घातली. राहवलंच नाही ब्राह्मणाला. निघाला ना ब्राह्मण वरती मेकअप बघायला. दोन पायऱ्या चढल्या, तिसऱ्या पायरीवर पाय देणार, खालची बायको पळतच आली आणि त्याचं तंगडं धरलं. वर कुठं चाललंय, माझ्याकडचा महिना चालू आहे. खाली तंगडं धरलं. वरची हुशार होती, वरच्यावरती पळत आली आणि वरच्यावर त्या ब्राह्मणाची शेंडी धरली. ती वर वडते, ही खाली वडते, ती वर वडते, पण खालची जरा तब्येतीने जास्त होती. तिने जसा झटका मारला तसाच ब्राह्मण खाली आला आणि मग ब्राह्मणाच्या वरून बसली खालची बायको. तेवढ्यात एक शेजारचं येडं आलं आणि त्या ब्राह्मणाला विचारते, ओ ब्राह्मण बाबा, आज संक्रांत कशावर आहे? तो म्हटला दिसा का माझ्या छाताडावर बसली. म्हणे आज काय खाणार आहे? म्हणे दिवसभर दोघीचा मार खाणार आहे, बाकी काही नाही. असं असं.
एका पुरुषा दोघी नारी.
एका पुरुषा दोघी नारी
जसं एका पुरुषाला दोन नारी असल्याच्या नंतर त्याच्या घरी पापच नांदतं महाराज, भांडणारं पापच असतं. म्हणून संसारामध्ये दास्यत्व नकोय आपल्याला. माऊली ज्ञानोबाराय दास्यत्व स्वीकारत असताना निवृत्ती दादा गुरु करून घेतात, निवृत्ती दादाला गुरु करून घेतात, दास्यत्व स्वीकारतात त्या लेवलचं महाराज, त्या लेवलचं. जेव्हा निवृत्ती दादा ज्ञान देत होते त्यावेळेस माऊली ज्ञानोबाराय ततत किम ततत किम, त्याच्या पुढचं सांगा, त्याच्या पुढचं ज्ञान मला सांगा. कारण माऊली ज्ञानोबाराय काही कमी ज्ञानी नव्हते महाराज, ज्ञानाचे प्रतिबिंब होते, ज्ञानाचा सूर्य होते, ज्ञानाचे किरण होते माऊली ज्ञानोबाराय. ततत किम दास्यत्व स्वीकारलं तर या जगहिताकरता अनेक त्या ठिकाणी माऊली ज्ञानोबारायला ग्रंथ देता आले. म्हणून माऊली ज्ञानोबाराय सुद्धा म्हणतात की माझ्या जीवनामध्ये माझ्या जीवनामध्ये माझं हित करणारे सुद्धा संत आहेत. आणि तुकोबाराय सुद्धा म्हणतात माझं सकल हित जे करत आहे ते संत आहे. अभंगाचं दुसरं
तेची माझी हिता करीती
जय हो.
त्याची माझी हित की ताई तुम्ही त्याची माझी हित आपुल्या हिता म्हणतात. आपुल्या हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची या. हे प्रमाण काय संतांना किंवा शूरवीरांनाच लागू पडतं का? आम्हाला पडत नाही का? कारण आम्ही सुद्धा आमच्या हिताकरताच नाईट ड्युटी करतो म्हटलं. का समजलं तुम्हाला? आमच्या हिताकरता आम्ही नाईट ड्युटी करतो, आमच्या हिताकरता, आमच्या हिताकरता, आमच्या हिताकरता, आमच्या हिताकरता दोन पैसे घेऊन येतो. मला त्या हिताबद्दल बोलायचंच नाही आहे. मी लौकिक हिताबद्दल बोलत नाही. अलौकिक हित कशामध्ये? हित ते करावे देवाच्या चिंतनामध्ये तुमचं हित आहे महाराज. म्हणून तुकोबाराय सतत त्या ठिकाणी भगवंताचं नामचिंतन करतात, आपलं हित साधतात. सततम कीर्तयंतो माम यतंतश्च दृढ व्रतः. सतत सातत्य ठेवलं पाहिजे एखाद्या गोष्टीला. सतत तुकोबाराय भजन करतात. दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, हो गोविंदाचे पवाडे. दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. रात्र न कळे दिवस न कळे अंगी खेळे दैवत हे. बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल,
विठ्ठल
हित करायचंय ना तुम्हाला, स्वतःच हित करून घ्यायचंय ना, तर माझे तुकोबाराय म्हणतात बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल करावा विठ्ठल जीवे भावे. या कलियुगामध्ये कोणत्या देवाचं भजन करावं? अनेक साधकांना पडलेला प्रश्न आहे महाराज. कोण कुणाच्याही घरामध्ये जा, अनेक देव आपल्याला बघायला मिळतात. कोणत्या देवाचं भजन करायचं? तर संत महात्मे सांगतात, सर्वांनी दोन्ही हात वरती घ्या, आपण भजन करू. वा वा, क्या बात है, जय हो. सर्वांनी घ्या, सर्वांनी असे वरती घ्या, असे पुढं होता तर खाली कशाला गेली? लय हुशार महाराज आहे. हां, मरावं तुमच्या पोटी जन्माला यावं, भजन करणाऱ्याच्या पोटी जन्म येणं हे भाग्याचं लक्षण आहे महाराज. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, भजन करावं. तुम्ही आम्ही करतो यात नवल नाही, तुम्ही आम्ही भजन करतो यात नवल नाही. भजन करी महादेव राम पूजी सदाशिव. त्या वृंदावनमध्ये सुद्धा त्या गवळणी भजन करतायत. हम्म, काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन दिलदार है. ओ काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन दिलदार है, मेरा यार है तू दिलदार है, मेरा यार है तू दिलदार है. काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन दिलदार है. काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन दिलदार है. त्या गवळणीने म्हणावं, नींद नाही रे चैन नाया रे, जीवन सारा बीता जाए शाम नाया रे, शाम नाई रे. पल पल जाए धिन धिन जाए, पल पल जाए धिन धिन जाए, कैसे करूं मैं हाय. नींद नाई रे चैन नाया रे, जीवन सारा बीता जाए शाम नाया रे, शाम नाई रे. तेरे बिन गई बीत ये सदिया, आजा श्याम पिया रे, तड़प तड़प ही रे न गुजारे, मोहे बता बता रे. कटे नहीं दिन रे तेरे अब, कटे नहीं दिन रे तेरे अब, सारी रात गुजारे. नींद नाई रे चैन नाया रे, जीवन सारा बीता जाए श्याम ना आया रे, श्याम नाही रे. गेला भगवंता तू आम्हाला सोडून गेला, पण अशी रात्र गेली नाही रे की तुझी आम्हाला आठवण झाली नाही. अशी भक्ती करावी, असं नामचिंतन करावं महाराज, असं नामचिंतन करावं. ही वाणी आपल्याला नामचिंतन करण्याकरताच दिली हे लक्षात ठेवावं. हे आपल्या लक्षात असलं पाहिजे. तैसे साचे आणि मवाळ मिटले परी रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी. माणसं मुखाने नामचिंतन करत नाही, संतांचं भजन करत नाही, देवाचं भजन करत नाही, याचं दुःख नाहीच आहे, याचं दुःख नाही. अनंत वाचाळा बरळ ती बरळ, तया कैसा गोपाळ. विनाकारण माणसं बडबड करतात, काही घेणं देणं महाराज काहीच तथ्य नसतं त्या बडबडीमध्ये. विनाकारण या वाणीचा गैरवापर करतात.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.